महाराष्ट्रामध्ये अनेक महापालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. त्यापैकी महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील लातूर शहराची सुद्धा निवडणूक इथं आहे. लातूर महानगरपालिकेची निवडणूक येत्या 15 तारखेला आहे. त्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी काल एक वादग्रस्त वक्तव्य केलं. या महापालिकेच्या प्रकाशात त्यांनी केलेलं वादग्रस्त वक्तव्य मात्र काळाच्या झोतात जाते की काय अशी भीती व्यक्त केली जाते. एकंदरीत राजकीय वर्तुळात सुद्धा हीच चर्चा आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा हीच चर्चा आहे. कारण असं आहे की लातूरसाठी विलासरावांनी जे केलं ते कोणीही केलं नाही अशा भावना प्रत्येक नागरिकाच्या आहेत आणि त्या भावनेला ठेच पोहोचण्याचं काम रविंद्र चव्हाण यांनी केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर मी लातूरमधल्या काही भागामध्ये आलो आहे की नेमकं या लातूरकरांच्या काय प्रतिक्रिया आहेत, कारण त्या निषेधार्थ उद्याच्याला लातूर बंदची हाक सुद्धा सर्वपक्षीय सर्वधर्मीय दिलेली आहे. नेमकं काय म्हणणं आहे ते आपण पाहूया. काय सांगाल सर, काल रविंद्र चव्हाण यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं, त्या निषेधार्थ उद्याच्याला तुम्ही लातूर बंद असा नारा दिलाय, नेमकं काय कारण आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी रविंद्र चव्हाण हे जे भाजपचे प्रांताध्यक्ष आहेत त्यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. लातूर आणि विलासराव हे वेगळं समीकरण कधीही नव्हतं आणि भविष्यातही राहणार नाही. जेव्हा जेव्हा लातूरच्या मातीचा गंध हा सामान्य माणसाच्या मनामनामध्ये विलासरावांचा सहवास लाभलेला आहे. एक उपसरपंच ते केंद्रीय मंत्री हा जो प्रवास आहे हा अविस्मरणीय असा प्रवास आहे. त्यांच्या स्मृती नेहमी इथल्या सामान्य लोकांच्या मनामध्ये ठासून भरलेल्या आहेत. या ज्या भाजपचे प्रांताध्यक्ष आहेत त्यांनी याची जाहीर माफी मागितली पाहिजे आणि लोकनेते विलासराव देशमुखांच्या पुतळ्याच्या समोर नतमस्तक झालं पाहिजे. कारण सामान्य कुटुंबातून मोठा झालेला हा नेता महाराष्ट्राच्या आणि देशाच्या पातळीवर एक उत्तम राजकारणी, एक चांगला संवादपटू आणि मैत्री जपणारा आणि सामान्य लोकांना न्याय देणारा लोकनेता म्हणून विलासरावांची ओळख महाराष्ट्रभर आहे. आणि अशा नेत्यांच्या विषयी जर एखाद्या मोठ्या पदावर असलेला, सत्तेमध्ये असलेला भाजपांचा प्रांताध्यक्ष हा जर अशी भाषा वापरत असेल तर सामान्य लातूरकर म्हणून आम्ही या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो आणि याचे परिणाम भाजपाला येणाऱ्या काळामध्ये भोगावे लागतील.
माझ्यासोबत अजून काही नागरिक आहेत. ताहिरभाई माझ्यासोबत आहेत. ताहिरभाई, काय सांगाल, काल जे वादग्रस्त विधान प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी केलं त्याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी या विधानाचा निषेध व्यक्त करतोय आणि काल जे त्यांनी जे विधान केलेलं आहे ते अत्यंत बेजबाबदारी, अत्यंत चुकीचं असं विधान केलेलं आहे. कारण विलासराव देशमुख साहेब ही लातूरची अस्मिता आहे आणि जर कुणी लातूरच्या अस्मितेला जर या ठिकाणी तोडण्याचा प्रयत्न जर करत असेल तर मी एक लातूरकर म्हणून ते कदापि मान्य करणार नाही.
कारण जेव्हा आम्ही लातूरच्या बाहेर जातोय किंवा आम्ही जेव्हा पुण्याला, मुंबईला जातोय, तर तिथले नागरिक विचारतात तुम्ही कुठले, तर आम्ही म्हणतो लातूरचे. आणि ज्यावेळेस लातूरचा संदर्भ येतो त्यावेळेस असं विचारतात की विलासराव देशमुखच्या गावाकडून तुम्ही आहात का? तर एक आमची ओळख निर्माण झालेली आहे. म्हणजे मी काही काँग्रेसचा कार्यकर्ता नाही किंवा काँग्रेसचा माझा काही संबंध नाही आहे, परंतु लातूर म्हणजे विलासराव देशमुख आणि विलासराव देशमुख म्हणजे लातूर हे एक समीकरण जुळलेलं आहे आणि एक ती ओळख लातूरची निर्माण झालेली आहे.
विलासराव देशमुखांनी अनेक क्रांत्या इथं घडून आणल्या आहेत आणि आमची नाळ ही लातूरच्या मातीशी आहे असंही म्हणतात. काय सांगाल आप्पा, विलासराव देशमुख साहेबांबद्दल काल रविंद्र चव्हाणांनी अपशब्द वापरले, त्याबद्दल आपला निषेध कशा पद्धतीने आपण व्यक्त कराल?
लातूर नागरिकातर्फे माझ्यातर्फे सर्व त्याचा जाहीर निषेध, त्याला जोड्यांना मारला पाहिजे. हां, आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदा डाग आल्या लागलेला बंदूक ही सोडलेला निशाणी सोडलेली पुन्हा परत येत नाही. बंदुकीची गोळी एकदा गेल्यावर ती चूक नाही, ते हराम चूक आहे, ते जाणून केली चूक आहे, ते त्याला रक्त बोलायला सांगेल म्हणून ते सांगितलेलं आहे. आणि विलासरावबद्दल नाव ठेवायला त्याचा अधिकार नाही, त्याच्या कॅटेगरीचा माणूस नाही तो, त्याची जी लो पातळी चपलीच्या बराबरी करू शकणार नाही त्यानं विलासराव देशमुखाची.
नाही. बर बर काही तिखट प्रतिक्रिया सुद्धा नागरिकांनी दिल्यात.
हां,
माझ्यासोबत युवा नागरिक आहेत इथं. तुम्ही एक युवक आहात, तुमच्या काय भावना आहेत विलासराव देशमुख साहेबांबद्दल? जे अपशब्द काल रविंद्र चव्हाणांनी वापरलं, नेमकं त्याबद्दल काय सांगाल तुम्ही, कशा भावना आपल्या व्यक्त कराल?
ते त्याबद्दल भावना बोलायचे म्हणजे खूप तीव्र तीव्र भावना आहेत. मला मी पाचवीला वर्गात पाचवीला असेपर्यंत मी साहेबाला ओळखतो आणि साहेबांनी लातूरसाठी काय केले हे आमच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आम्ही जर समजा कुठं आज का मुंबईला गेलो, पुण्याला गेलो किंवा तेलंगणामध्ये गेलो, आंध्रामध्ये गेलो, आज तिरुपतीमध्ये जर गेलो आम्ही तर अभिमानानं सांगतो, तिथले विचारतात आप कहाँ से हो, मग लगेच आम्ही सांगतो की हम लातूर से. हा, उधर बोलते की हम विलासराव साहब के गाव से का. हा, एवढी साहेबांनी आमच्यासाठी ओळख करून दिले. आणि एक जर असा एक भाजपचा प्रांताध्यक्ष जर असं बोलतो की आम्ही साहेबाची जी आहे आठवणी पुसल्या जातील, साहेबाच्या आठवणी पुसणे जाणे इतकं शक्य नाही, कारण साहेबाच्या आठवणी हा एका एका छोट्या दगडावर सुद्धा साहेबाच्या आठवणी आहेत आणि ते कुणीही पुसणार नाही. असं कितीही बीजेपीचे प्रांताध्यक्ष आले,
याचा परिणाम उद्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीवर भाजपाला फटका बसणार आहे का?
बरोबर 100% फटका बसणार आहे. कारण हे वक्तव्य खूप बेताल आहे, कारण असं वक्तव्य बोलणं म्हणजे खूप चुकीचं आहे. कारण हे असं वक्तव्य बोलणे म्हणजे फार असं कुणीतरी लहान बालक जे असतो हे असं वक्तव्य बोलू शकतो.
काय सांगाल, तुमच्या भावना काय आहेत विलासराव देशमुखांबद्दल अपशब्द वापरले गेले काल रविंद्र चव्हाणांनी, खालच्या पातळीला जाऊन त्यांनी टीका केली, काय सांगाल यावर?
साहेब साहेब हे साहेबच होते. साहेबाची आठवण कधीही पुसली जाणार नाही. कुणी काही म्हणलं तरी साहेब साहेबच आहेत आणि लातूरचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात नेणारे साहेबच आहेत.
उद्या लातूर बंदची हाक दिली आहे, तुम्ही त्यामध्ये सहभागी आहात का?
राहील ना सहभागी.
लातूर बंद करायला पाहिजे का?
साहेबाबद्दल अपशब्द वापरले तर काय अडचण नाही.
झालं पाहिजे. साहेबांबद्दल अपशब्द वापरल्यामुळं बंद करायला पाहिजे. काय सांगाल, उद्या लातूर बंदची हाक दिली आहे, लातूर बंद केलं पाहिजे?
सर्वसामान्य लातूरकरांनी उद्या लातूर बंदची हाक दिलेली आहे. याच्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा, धर्माचा, पंथाचा, भाषेचा कुठलाही हे नाही आहे. लातूर म्हणजे विलासराव, स्वर्गीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, माजी खासदार गोपाळराव पाटील असतील, केशवराव सोनवणे साहेब असतील, बापूसाहेब काळदाते असतील, यांनी लातूर वाढवलं आहे. विचारानं वाढवलेलं लातूर आहे. आणि कुणीही एखादी व्यक्ती येईल आणि लातूरच्या अस्मितेला अगर अपशब्द वापरेल तर सामान्य लातूरकर पेटून उठेल आणि हा पेटून उठलेल्या लातूरकरांचा उद्या बंद आहे. त्याच्या
उद्या जर काही उद्रेक झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार कोण आहे?
नाही नाही, लातूरकर कधीच उद्रेक करत नाहीत. लातूरकर आपली संयमाची भाषा वापरणारे लातूरकर आहेत. लातूरकरांनी कुठल्याही दंगामुक्त असलेलं हे शहर आहे. कुठल्याही जातीपातीला महत्त्व न देणारं हे शहर आहे. इथं माणसाच्या विचाराला महत्त्व देणारं हे शहर आहे. म्हणून हे शैक्षणिक पंढरी म्हणून ओळखली जाते. त्याच्यामुळं लातूरकर हे संयमाने रवींद्र चव्हाणांचा निषेध करतील आणि सर्वसामान्य लातूरकर नेहमीच विकासाच्या बाजूनं राहिलेला आहे. त्याच्यामुळं उद्याचा बंद हा सामान्य लोकांचा बंद आहे. त्याच्यामुळं तुम्ही जे उद्रेक वगैरे म्हणताय हे काही होणार नाही.
तर संविधानिक पद्धतीनं आम्ही हे निषेध आंदोलन उद्या करणार आहोत आणि उद्याचा बंद हा झालाच पाहिजे. विलासराव देशमुखांच्या आठवणी कधीही पुसल्या जाणार नाहीत. त्या जर पेननं लिहिल्या असतील, एखाद्या शाईनं लिहिल्या असतील तर त्या पुसल्या जातील, मात्र जर त्या आठवणी हृदयामध्ये प्रत्येकाच्या कोरलेल्या असतील तर त्या पुसणे शक्य नाही, असंही मत इथल्या नागरिकांनी व्यक्त केलं गेलं आहे. खरं तर विलासराव देशमुखांचं नाव घेतलं तर नेमक्या कोणत्या आठवणी तुम्ही पुसाल? वैद्यकीय क्षेत्रामधली आठवण पुसाल का वेगवेगळ्या नदीवरती त्यांनी बॅरेजेस बांधले आणि एक नवीन जलक्रांती या लातूर जिल्ह्यामध्ये घडवली, त्या जलक्रांतीचं नाव तुम्ही पुसाल का विलासराव देशमुखांनी या लातूरचा कायापालट केला त्याचं नाव पुसाल, रस्ते आणि पायाभूत विकास भरणी केली त्याचं नाव पुसाल की रेल्वे लातूरसाठी आणली त्याचं नाव पुसाल? नेमकं तुम्ही नाव कोणतं पुसणार आहात हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट खयूम शेखसह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, Latur.